नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मसाले भाकरी कशी बनवतात ते बनवून दाखवणार आहे. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस आपण मसाला पापड ऑर्डर करतो, तो खायला खूप टेस्टी लागतो. तसंच ही मसाले भाकरी सुद्धा खायला खूप टेस्टी लागते. तर आज मी तुम्हाला ही मसाले भाकरी कशी बनवतात ते दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया.
साहित्यामध्ये कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, साधी शेव घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तिखट शेव घेतलेली आहे. एवढं साहित्य आपल्याला मसाले भाकरी बनवण्यासाठी लागणार आहे.
कांदे, टोमॅटो, मिरच्या सगळं कापून झालेलं आहे. आता मी भाकरीसाठी पीठ भिजवते. चवीपुरतं मीठ टाकते. चमच्याने व्यवस्थित असं हलवून घेते पीठ. पिठामध्ये मी आता थोडंसं कोमट पाणी टाकणार आहे. थोडं थोडं करून असं टाकणार आहे आणि मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असं मिक्स करायचं आहे. आपण जसं भाकरीचं पीठ मळतो तसंच त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकलं तरी चालेल, मी जरासं कोमट पाणी टाकलेलं आहे, कारण भाकरी व्यवस्थित मऊसर होईल म्हणून त्या कोमट पाणी टाकलेलं आहे मी. असं चांगलं पीठ मळून घेते मी. परत थोडंसं पाणी टाकते आणि परत एकदा मळून घेते. जसं आता झालेलाच आहे. पीठ व्यवस्थित मळून घेतलेला आहे. बघा, असा गोळा तयार केलेला आहे पिठाचा, छानपैकी मळून झालेला आहे. आता मी छोटे छोटे गोळे तयार करते भाकरी बनवण्यासाठी. गोळे सुद्धा तयार करून झालेले आहेत. आता मी मस्तपैकी मसाला भाकरी बनवते. बघ, झालेले आहेत.
चला आता मी हाताने परातीमध्ये भाकरी थापून घेणार आहे. बघा, भाकरी थापून तयार झालेली आहे. ती आता तव्यावर टाकूया.
तवा सुद्धा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे. आता मी भाकरी तव्यावर टाकते आणि पाण्याचा हात फिरवते. नॉर्मली असा थोडासा पाण्याचा हात फिरवते मी भाकरीवरती. बघा, आता एक साईड पेटवते मी. दोन्ही साईड व्यवस्थित भाकरीच्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता भाकरी किती मस्त फुगायला लागलेली आहे. बघा छानपैकी.
चला, भाकरी तयार झालेली आहे. ती मी आता काढून घेते.
बघा, भाकरी सुद्धा व्यवस्थित भाजून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता चारी बाजूनी व्यवस्थित तयार झालेली आहे. भाकरीचे दोन भाग असतात, एक खालचा थर आणि वरचा थर. आणि आता ही भाकरी आपल्याला मधोमध अशी कट करायची आहे आणि वरतून असा मसाला लावायचा आहे. बघा, मी भाकरी एका अशी ताटावर ठेवलेली आहे. त्याचा आता दोन भाग करते. वरचा भाग आहे तो मी असा काप.
सुरीने अलगद या प्रकारे कापून भाकरीचे दोन्ही थर मोकळे करून घ्यायचे आहेत.
भाकरी कट झालेली आहे, दोन्ही भाग तयार झालेले आहे, वेगवेगळे झालेले आहेत. आता मी इथे मस्तपैकी मसाला लावते.
भाकरीवर लावण्यासाठी मी हा कोल्हापुरी ठेचा घेतला आहे, तो मी भाकरीवर लावणार आहे.
बस एवढा घेते मी लावण्यासाठी.
झणझणीत हा कोल्हापुरी ठेचा तिखट थोडासा आंबट लागतो, तर मी तो वापरते. तो भाकरीला लावून घेते. चमच्याने अलगद ठेचा पसरून घेतलेला आहे.
आता मी कांदा टाकणार आहे. आपण बारीक चिरलेला कांदा होता तो आता मी असं पसरवून टाकणार आहे कांदा. आता मी टोमॅटो टाकणार आहे.
त्यानंतर मी बारीक शेव पसरवून घेणार आहे. कापलेल्या हिरव्या मिरच्या पसरवणार आहे. या मिरच्यांचा कच्चा स्वाद मला आवडतो, भारी लागतात. त्यानंतर हे तिखट फरसाण मी या भाकरीवर पसरवते आहे. तसं हवं तर तुम्ही इतर पदार्थ सुद्धा वापरू शकता. उकडलेला बटाटा वापरला तरी चालेल, पण तो मी स्किप केला आहे. कुरकुरीत लागणारे हे फरसाण भाकरी सोबत चांगलं लागतं, नक्की वापरा. चला, सगळं पसरून झालं, आता कोथिंबीर टाकूया. मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर मी पसरवलेली आहे. मसाला भाकरी तयार झाली आहे.
तुम्ही बघू शकता मसाले भाकरी किती मस्त तयार झालेली आहे. आपला मसाला पापड असतो तशीच ही मसाले भाकरी सुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. ही भाकरी तुम्ही चारी बाजूने कापून खाऊ शकता किंवा असा गोल रोल केला तरी चालेल, खायला खूप टेस्टी लागते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.